सध्याचा काळ जसा बदलत आहे तसं लोकांची जीवनशैलीसुद्धा बदलू लागली आहे. विशेषतः म्हणजे या तरुण वर्ग अग्रक्रम आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समाजातील घातक नशेबाजीचा सवयींना तरुण वर्ग ओढला जातोय. दारू हाच पर्याय लोक स्वीकारू लागलेत. भले सामान्य वर्ग असो, मध्यम असो किंवा उच्च श्रीमंत असो, प्रत्येक घटकातील व्यक्ती दारू या व्यसनाकडे आकर्षित झाले आहे. लहान वयातच असे अपद्रव्याशी जवळीक करणे कितपत योग्य आहे? तरुण हे विषारी द्रव प्राशन करून काय साध्य करू पाहतोय? कोण म्हणे चिंता दूर करण्यासाठी, तर कोणाला झोपेसाठी. ही फालतू करणीमीमांसा देत देहाचा किती पालापाचोळा करायचा, हा तरुण वर्गाला अजूनही न उमगलेलं कोडच म्हणावे लागेल. या व्यसनामुळे कित्येक संसार उद्ध्वस्त झालेले आजही दिसतात. आई वडिलांनी उन्हातानाची पर्वा न करता काबाड कष्ट करावं आणि लेकरांनी नशेबाजी, अय्याशी अशा अनेक दुष्ट घातक व्यसनाशी साथ संगत करावी, म्हणजे एक प्रकारे आपणच आपले आनंदी जीवनाचा ऱ्हास केल्यासारखाच आहे ना? दारूचे दुष्परिणाम डोळ्यासमोर घडत असतानाही जराशी अक्कल न यावी ही खेदाचीच बाब म्हणावी लागेल. दारू म्हणजेच जीवन नाही मित्रांनो. दारूचे परिणाम नेहमी वाईट झालेले पाहायला मिळतात. यामुळे अपघात होणे, घर संसाराची दुर्दशा येणे, कर्जबाजारीपणा, मुलाबाळांची शिक्षणाची प्रगती खुंटणे याला दारूच कारणीभूत ठरते. दारूबंदीसाठी तरुणानेच पुढाकार घेऊन अनेक संसाराला उभारी द्यावी, ही समाजसेवाही त्यांच्याकडून घडेल. सरकारने नवा निर्णय घेतला असून राज्यमार्ग, महामार्ग यापासून 500 मीटर अंतराच्या आत दारू परवाने रद्द करून विक्रीस बंदी घातली आहे. निर्णय स्वागतार्ह आहे, पण कायद्याची कठोर अंमलबजावणी न होत असल्या कारणाने तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. यामुळे या तरुण पिढीला काय फरक पडू शकेल का? ते कुठूनही दारू उपलब्ध करून पार्टी, लग्न समारंभ असे अनेक कार्यक्रमात रंगत आणतात आणि भलते सलते अशोभनीय वर्तन करतात. बघा, विचार करा मित्रांनो, आपल्या घराचा, आपल्या संसाराचा आदर्श व्हा लहानाचा. आपले गुण संस्कार येणाऱ्या पिढीवर रुजणार आहे. म्हणून अशा घातकी व्यसनांना बाजूला करून पुढील नवीन वर्षात जीवनाचा अध्याय असा लिहा की तुमच्याकडून चांगल्या अपेक्षाची लोकांना सवय होईल. Bureau news report, Solapur माझा न्यूज, सोलापूर.
नमस्कार, मी शिवानंद चौगुले. दारूबंदी ह्या विषयावरती मी माझं मत मांडणार आहे. दारू एक समाज प्रगतीतील अडसर निर्माण झाली आहे. कोणत्याही राष्ट्राची प्रगती ही समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांच्या हातात आहे. अलीकडच्या काळात विभक्त कुटुंब पद्धतीनुसार घरात आजी आजोबा नाहीत, मुलं पाळणा घरात, त्यास दूध पिण्यासाठी बाटली, महाविद्यालयात कोल्ड्रिंकची बाटली, पाणी पिण्यासाठीही बाटली, ही बाटली संस्कृती ची कीड समाजाला लागली आहे. तरुण पिढी जीवनात हाय खाल्ल्याने व्यसनानं ग्रासलं आहे. दारूचं व्यसन सहज लागते, पण सहज सुटत नाही. जीवन संपूर्ण टाकते, भरलेला संसार उद्ध्वस्त करून टाकते. बापाविना मुलाला पोरके व्हावे लागते. तरुण स्त्री विधवा झालेल्या अवस्थेत व्यभिचाराला बळी दिला जातो. कालांतराने एड्स सारख्या आजाराने समाज ग्रासला जातो. बालगुन्हेगाराला खतपाणी घातले जाते. समाजात विघातक घटना घडतात. नशेत आत्महत्या केली जाते. समाजकंटक कामे केली जाते. यातूनच देशद्रोही निर्माण होतात. राष्ट्रीय पातळीवर दारू निर्मितीतील आर्थिकदृष्ट्या फायदा झाला तरी शेवटी तरुण स्त्री पुरुषांना घातकच आहे. नोटबंदी यशस्वी झाली, तशीच दारूबंदी झालीच पाहिजे. व्यसन भारताच्या प्रगतीच्या तोच खरा अडसर आहे. त्यामुळे नशामुक्त समाज घडवणे काळाची गरज निर्माण झाली आहे. आज खेड्यापाड्यातील परिस्थिती मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले आहे. बायको शेतात राब राब राबते, नवरा मात्र खुशाल दारू पिऊन येतो. तेव्हा त्या माऊलीला काय वाटत असेल? खरंच एक व्यसन पूर्ण घराचे वातावरण बिघडवून टाकते. ही परिस्थिती कधीच बदलणार नाही का, हा प्रश्न माझ्यासमोर येतो. दारूपायी कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, कित्येक तरुण आयुष्यातून उठले, पण दारूबंदी झाली नाही का? काही महसूल दारू विक्रीतून सरकारी तिजोरीत पडते, म्हणून सरकारने दारू विक्रीमुळे मिळणाऱ्या महसुलापेक्षा तरुण तरुणींना किती पिढ्या बर्बाद होत आहेत याचा हिशोब केला पाहिजे. तरुण व्यवसायातून, कष्टातून देशाच्या सांपत्तिक स्थितीत भर घालणारच आहे. दारूपासून दूर ठेवण्याचे आव्हान हे आईवडिलांनी, शिक्षकांनी, डॉक्टरांनी व सर्व जागरूक शुद्ध नागरिकांनी केले पाहिजे. गुन्हेगारी, बेकारी यापासून मुक्ती मिळवून एक सुदृढ देश बनवायचा असेल तर संपूर्ण दारूबंदी हे महत्वाचे पाऊल ठरेल. या नवीन वर्षापासून दारूबंदीची गुढी उभारून खऱ्या अर्थाने नववर्षात भविष्यासाठी प्रवेश करूया. धन्यवाद.